नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी मोठी आनंदाची खुशखबर घेऊन आलेलो आहे, ज्यामध्ये येत्या काही दिवसामध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यावरती वेगवेगळ्या प्रकारच्या तीन योजनांचे पैसे या ठिकाणी जमा होणार आहे. तर त्या कोणत्या योजना आहेत व पैसे कधी जमा होणार आहे याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिली जी योजना आहे ज्याचे पैसे आपल्या खात्यावरती जमा होणार आहे ती म्हणजे पंतप्रधान पीक विमा योजना. होय मित्रांनो, पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आपल्या पीक नुकसानीची भरपाई दिली जाते, ज्यामध्ये आता येत्या काही दिवसांमध्ये ही रक्कम जमा होणार आहे. सरकारने यासाठी प्रक्रिया वेगाने सुरू केली असून येत्या आठवडाभरामध्ये सदरील रक्कम ही शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा होण्याची दाट शक्यता आहे. परंतु सदरील विमा रक्कम ही कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे ते प्रथम बघूया. तर यामध्ये सर्वात प्रथम ज्यांनी खरीप 2024मध्ये पीक विमा भरलेला आहे अशा शेतकऱ्यांना हा लाभ मिळणार आहे आणि ज्यांनी आपल्या पीक नुकसानीची तक्रार नोंद केली होती अशा शेतकऱ्यांना सदरील रक्कम ही मिळणार आहे. जर आपल्याला आपला पीक विमा किती येणार आहे हे जाणून घ्यायचे असल्यास आपल्या व्हिडिओखाली कमेंट करा. दुसरी जी योजना आहे ज्याचे पैसे येत्या काही दिवसांमध्ये आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा होणार आहेत ती म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. तर मित्रांनो, PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचे वितरण हे नुकतेच 2 तारखेला करण्यात आलेले आहे. त्याच पार्श्वभूमीवरती आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पैसेही आता लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यावरती या ठिकाणी जमा होणार आहेत अशी माहिती सरकारतर्फे जाहीर करण्यात आलेली आहे. परंतु त्या अगोदर आपली eKYC करणे बंधनकारक आहे व तसेच आपले बँक खाते हे आधारशी संलग्न असणे गरजेचे आहे. तिसऱ्या सरकारी योजनांचे पैसे आपल्या खात्यावरती जमा होणार आहेत, ज्याचे नाव आहे लाडकी बहीण योजना. होय मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा हप्ता आता वितरित करण्यात आला होता, परंतु जुलै महिन्याचा हप्ता अजूनही प्रलंबित होता. त्याच पार्श्वभूमीवरती आता जुलै महिन्याचे 1500 रुपयाचा हप्ता आता लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यावरती या ठिकाणी जमा केला जाणार आहे. या संदर्भात सरकारने निधी वितरित केला असून त्या संदर्भातील GR सुद्धा निर्गमित केला आहे व तसेच रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला म्हणजेच 8 ऑगस्ट रोजी लाडकी बहीण योजनेचे पैसे हे महिलांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या तीन विविध प्रकारच्या सरकारी योजनांचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यावरती या ठिकाणी जमा होणार आहे. तर मित्रांनो, सदरील माहिती आपल्याला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा व तसेच चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या